स्वर्गीय मीराबाई सरोदे यांच्या 40व्याच्या विधी कार्यक्रमात वृक्षाचे वाटप. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संत तुकारामांच्या उक्तीप्रमाणे यशस्वी फाउंडेशनचे अध्यक्ष व स्वच्छता दूत म्हणून महाराष्ट्रात परिचित असलेले आदित्य घाटगे यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय मीराबाई सरोदे यांच्या 40व्याच्या विधी कार्यक्रमात उपस्थित सर्वांना वृक्षरोपाचे वाटप करण्यात आले. झाडे निसर्गाने मानवाला दिलेले अमृत वरदान असून लहानपणाच्या खेळणीपासून म्हातारपणाच्या काठीपर्यंत झाडाने मानवाला साथ दिली. मानव व निसर्गाचे असलेले हे घट्ट नाते अधिक दृढ व्हावे व प्रदूषण टाळून निसर्गाचा समतोल राखता यावा हा विचार घेऊन या 40वा विधी कार्यक्रमात अनावश्यक वस्तूंचा वापर टाळून ग्लोबल वॉर्मिंगची समस्या लक्षात घेऊन आपली संस्कृती, परंपरा तसेच निसर्गाची जपणूक केल्यास समतोल राखण्यास मदत होईल अशा विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश समाजामध्ये सकारात्मकरित्या पोहोचवला जावा, त्यासाठी सर्वांनी मिळून कृतीद्वारे अशा प्रकारच्या उपक्रमास प्रतिसाद द्यावा. वृक्षरूपी भेट या उपक्रमाचे उपस्थित सर्वांनी भरभरून कौतुक केले. या वृक्षारोपी भेट कार्यक्रमात father Michael Waghmare, father Sanjay Pandit, advocate Prasad Sangle, ख्रिस्ती विकास परिषदेचे अध्यक्ष अनिल भोसले, आदित्य घाटगे, भाऊसाहेब वैद्य, श्रीधर भोसले, दीपक कदम, भावेश ब्राह्मणे, अमोलिक मॅडम, प्रभाकर राहणे, सुरेखा ब्राह्मणे, सुनीता बनसोडे, वंदना भोसले, दिलीप कदम, शुभम पंडित आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.